शेवगाव शहरातील टपरीधारकांचं तत्काळ पुनर्वसन करा या मागणीसाठी शेवगावमध्ये आजपासून आमरण उपोषण सुरू. शेवगाव शहरातील टपरीधारकांचं तत्काळ पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी शेवगाव शहरातील टपरीधारकांनी आज गुरुवार दिनांक सत्तावीस पासून शेवगावमधील क्रांती चौकामध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. शेवगावमधील टपरीधारकांची गेली साठ ते सत्तर वर्षांचा इतिहास असून टपरीधारकांचे अतिक्रमण काढल्यानं टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेवगाव शहरातील टपरीवर काम करणारे हजारो युवक बेरोजगार झालेत. तसेच टपरीधारकाच्या कुटुंबांची अवस्था बिकट झाली आहे. टपरीधारकांवर विविध बँकांचं कर्ज, होम लोन आदी व्यवसाय कर्ज काढलेले असल्यानं त्यांच्यावर बँक कर्जांचे तगादे सुरू झाले. त्यामुळे मोकळे भूखंड तत्काळ ताब्यात घेऊन टपरीधारकांचं पुनर्वसन करा या मागणीसाठी आज हे उपोषण करण्यात येत आहे.
गेल्या पंधरा वीस दिवसापासून शेवगाव शहर व तालुक्यामध्ये जी काही अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झालेली आहे, त्याच्यानंतर जे काही व्यापारी या ठिकाणी विस्थापित झालेले आहेत त्यांना न्याय देण्यासाठी आज या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. परंतु या व्यापाऱ्यांची, या शेवगावकरांची अशी अपेक्षा होती, या ठिकाणचे Aamdar, या ठिकाणचे खासदार आणि या ठिकाणचे पालकमंत्री येऊन या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे होती किंवा पुनर्वसनासाठी या ठिकाणी आढावा बैठक या ठिकाणी त्यांनी लावायला पाहिजे होती. जर अजूनही ते जर जागे झाले नाही तर या ठिकाणी फक्त आमरण उपोषण चालू आहे. याच्यानंतर हे टप्पे वाढणार आहेत, त्यांना या तालुक्यामध्ये शहरामध्ये फिरू सुद्धा दिलं जाणार नाही, याची त्यांनी दखल घ्यावी व तातडीने व्यापाऱ्यांचं पुनर्वसन करावं ही या ठिकाणी व्यापाऱ्यांची मागणी आहे. या आधीच तर आता अर्ध शेवगाव खलास झालेलं आहे, परंतु ते जर परत निघलं तर शेवगावमध्ये कोणताही उद्योगधंदा नाहीये. हे व्यापारी रस्त्यावर येणार आहेत तर त्यांचं सुद्धा आधी पुनर्वसन करा आणि नंतरच त्यांना काढावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. तोपर्यंत व्यापाऱ्यांच्या टपरीला हात लावू नये.
शेवगाव शहरातील अतिक्रमण काढून गेली पन्नास ते साठ वर्षापासून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या व्यवसायाच्या आणि आपल्या टपरीच्या जीवावर करणाऱ्या लोकांचं या ठिकाणी लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं हे अतिक्रमण काढलं कशासाठी? हे अतिक्रमण शेवगाव शहरातील व तालुक्यातील एकाच रोडला मंजुरी आहे, ती म्हणजे तिसगाव ते पैठण. परंतु आज कोणत्याही महामार्गाला मंजुरी नसताना या गोरगरीब जनतेचं अतिक्रमण काढून उपासमारीची वेळ आणणाऱ्या प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तात्काळ या टपरीधारकांचं पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी आज या ठिकाणी उपोषण आमरण उपोषण चालू आहे. परंतु शासकीय जागा धुळखात पडून आहेत. शेवगाव शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलांची शाळा असेल, जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, कोरोनेशन हॉल असेल, साबा उपविभागाची बिल्डिंग असेल, त्याचबरोबर बा बाजारतळ असेल, विश्रामगृह असतील, या ठिकाणच्या जागा धुळखात पडून आहे आणि या ठिकाणी या जागेवर तात्काळ सर्व टपरीधारकांचं पुनर्वसन करण्याची मागणी या ठिकाणी शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, चर्मकार विकास महासंघ सर्व टपरीधारक यांच्या वतीने ही मागणी करण्यात येत आहे. जोपर्यंत पुनर्वसनाचा मुद्दा हटत नाही तोपर्यंत या ठिकाणचं हे उपोषण सुटल्या जाणार नाही व जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आमच्या जागेवर आम्हाला पोट भरायला मुभा द्या, अशी मागणी या ठिकाणी आमची आहे.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.